नमस्कार मंडळी, मी Parag Raut. सर्वांना कृष्ण जन्माच्या आणि कालाष्टमीच्या शुभेच्छा. या कालाष्टमीच्या बाबतीत मी आपल्याला काही गोष्टी सांगणार आहे. कालाष्टमी हे दहीहंडी म्हणूनही प्रसिद्ध आहे. ह्या दहीहंडीसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि बऱ्याच भारतातल्या बऱ्याचशा ठिकाणी उंच उंचीच्या मनोरे बनवून दहीहंड्या फोडल्या जातात. परंतु त्यामागे मूळ कारण काय आहे आणि ते कसं होतं, काय होतं, हेच आपण जरा जाणून घेऊया. श्रीकृष्णाला त्याच्या लहानपणी दही आणि लोणी हे खूप आवडत असे आणि त्यामुळे थोर मंडळी थोरली मंडळी जी होती ती हे दही किंवा लोणी हे घरांमध्ये शिंक्यांमध्ये मडक्यात ठेवून उंच जागी ठेवत असत. हे शिंके जे आहेत ते छतापासून दोरीने लटकवलेले असत. जसे दहीहंडीला दोरीला लटकवायला एक दोरीचंच शिंकं वापरलं जातं, तसंच ते शिंकं असायचं. ह्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की घरातली वडील मंडळी जी होती त्यांचा हात पोचू शकत होता आणि ते त्या शिंक्यामध्ये ठेवत होते. असं म्हटलं जातं की कृष्णाच्या काळामध्ये माणसाची उंची ही जवळजवळ चौदा फुटाची होती. हात सरळ वर करून शिंक्यामध्ये काही ठेवायला गेल्यावरती शिंक्याची उंची जी आहे ती फार फार तर सोळा फूट होत असेल. कृष्ण ज्या वयामध्ये हे दही किंवा लोणी चोरत असेल ते वय जे होतं ते बालवय होतं, बालकाचं वय होतं. आणि बालकाचं वय म्हणजे साधारणपणे सात वर्ष ते बारा वर्ष. ह्या लहान बालकाची उंची त्या शिंक्यापर्यंत पोचण्यासाठी योग्य नव्हती. त्यामुळे कृष्ण त्यांच्या मित्र सवंगड्यांसह एक मनोरा तयार करून त्या मनोऱ्यावर राहून ते वरचं मडकं जे आहे ते काढून घेत असे किंवा काढताना कधी फुटतही असे. आणि म्हणजेच हे पंधरा ते सोळा फूट उंची गाठण्यासाठी त्यांना दोन ते तीन थरांची फार फार तर गरज पडत असे. त्यामुळे दोन ते तीन थरांमध्ये आणि वयोगट साधारण सात ते बारा ह्यामध्ये ही त्यावेळेला कालाष्टमी होत असे. आता मात्र परिस्थिती तशी नाही. आता उंचच्या उंच मनोरे लावले जातात, नऊ ते दहा थर लावले जातात आणि त्यामध्ये मोठमोठे वय असलेली ब मंडळी, कुमार आणि युवकसुद्धा त्यामध्ये भाग घेतात. त्यामुळे ही गोष्ट जी आपण आ प्रथा जी आहे ती कुठून सुरू झाली आणि आपण आता कुठे पोचलो आहे यावरती विचार करण्याची गरज नाही आहे का? तर लक्षात घ्या, यावरती विचार करा आणि ह्या ज्या उंच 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 मनोऱ्यामुळे होणाऱ्या दुखापती, इजापत वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करा. आपल्याला ही जी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.